नमस्कार, श्री दत्त कॅपिटलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपला ड्रॉ क्रमांक आहे सातवा, ग्रीन ड्रॉ क्रमांक आणि आजची तारीख आहे तेवीस सहा दोन हजार पंचवीस. तर मी ड्रॉला सुरुवात करत आहे. जे विनर आहे त्यांचे नंबर मी सांगते. Eighty six, eighty four, seventy one, sixty seven, eighty four, forty four. आणि ज्यांनी नंबर नाही दिले ड्रॉमध्ये पैसे, त्यांचे कॉईन आहेत पंचवीस, पंधरा, तेरा, सहा, पाच, त्रेचाळीस, एकोणपन्नास, सत्तावन्न, एकोणसाठ, ऐंशी, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव. तर मी आता ड्रॉला सुरुवात करत आहे. तुम्ही बघत आहात ही हंडी पूर्ण मोकळी आहे. एक, दोन, तीन, चार, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, चौदा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन्न, अठ्ठावन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, पंच्याऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, शंभर. आता आमच्या मॅडम येतील आणि याच्यामधून कॉईन साईडला करते. मॅडम, तुमचे हात दाखवा. Ninety six number.
Mansa Kumbhar.